व्हिडिओ टाका तुम्ही 50 टाका, तुम्हाला जसले टाकायचे तसले टाका. हां, मी गरीब मराठ्यापासून बाजूला जात नाही, गरीब मायापासून बी जात नाही, प्रामाणिक करतो. मी मॅनेज होत नाही म्हणून मी त्यांना खपत नाही आणि मी होऊ देत नाही. टाक, तुला काय कसले बनायचे तसे बनव, पण एक ध्यानात ठेव. तू म्हणशील ते फेक अकाउंट टाकीन कशाने टाकून, आता फेक अकाउंटचं सुद्धा लागते. गाठ आमच्या संग हे विसरायचं नाही कधीच.
ते असं म्हणताय.
नाही, त्यांनी जर सांगितलंय ना याच्यामुळे ओबीसीला धक्का लागत नाही, तर ओबीसीच्या नेत्याने समजून घेतलं पाहिजे ना. ते ज्येष्ठ आहेत ना, तर त्यांचं ऐकलं पाहिजे, त्यांचा पण अभ्यास आहे, ऐकलं पाहिजे. सगळे याचिका फिचिका माग घेतल्या पाहिजे, मोर्चे नाही काढले पाहिजे मराठींच्या विरोधात. आणि जो काय आकडा आहे करतील ना अर्ज मराठी. कुठं चाललाय आता, GR निघालाय, ज्याच्या ज्याच्या सोयीनुसार जेव्हा तेव्हा ज्याला गरज आहे, आवश्यकता आहे त्या त्यावेळेस ते काढतील, त्यात काय अडचण आहे, असं काहीच नाही ना.
पण ते असं
कारण आत्ताच पाऊस पडलाय, प्रचंड संकट मराठवाड्यावर होतं, 80-90% मराठाच शेतकरी आहे.
म्हणतात,
आता ह्यो इतकं उद्ध्वस्त झालंय स्वतःचे संसार शेतकऱ्यांचे, याच्यातच बेजार होता. त्यामुळं आता करतील हळूहळू अर्ज. आणि याच्याही पुढचं जिथं गाव समिती आहे ते अधिकारी याच्यासाठी होते, सर्वे करायला, पंचनामे करायला सगळे, त्यामुळे ते गुंतलेले होते. सगळं होईल, मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणार.
पण ते म्हणतात की 2 सप्टेंबर नंतर 35 दिवसात मराठवाड्यात फक्त 27च अर्ज मान्य झाले. मराठा समाजाला सरसकट प्रमाणपत्र देण्यात आले नसल्याचाही सरकारी पुरावा त्यांनी थेट दाखवला.
मग सरसकट नाहीच आहे, नाही ते मराठवाड्यातल्या मराठ्यांचं आहे फक्त, सरसकट नाहीच आहे. गॅजेट मराठवाड्यातल्या मराठा ही सगळा मराठा इथला कुणबी आहे, हे फक्त मराठवाड्यासाठी, सरसकट नाहीच आहे. आम्ही कुठं म्हणतो सरसकट,
obc नेते यामध्ये विरोध करतायत की हा GR रद्द झाला पाहिजे. त्यामध्ये विजय वडेट्टीवार आहेत, छगन भुजबळ आहेत.
ते रद्द होत नसतो, एवढं सोपं आहे का? हात लावा ना म्हणा, मग सांगतो तुम्हाला. ते टप्पर आहे का कोणाची? एवढं सोपं नाही आहे ते.
बरं, obc नेत्यांनी अभ्यास करून वक्तव्य करावं असं सुद्धा बबनराव तायवाडे म्हणतात. बेजबाबदारपणे वक्तव्य करू नये. आणि महत्वाचं म्हणजे obc तरुणांनी ज्या काही आरक्षणासाठी आत्महत्या केल्या त्याला आरक्षण संपलं असं म्हणणारे जबाबदार आहेत.
यांना काय कोणी मेलं काय, आत्महत्या केलं काय, बलिदान गेले काय, यांना काय देणं घेणं नाही त्याचं. कारण हे यांचं फक्त राजकीय पोळी कशी भाजन हे बघते. यांनी ओबीसीचं आरक्षण घेऊन ओबीसीचंच वाटोळं केलेले लोक आहेत ते. 32% आरक्षण होतं ते सुद्धा तुकडे केले यांनी. स्वतःच्या obc भावालाच हे भाऊ म्हणत नाहीत, तर बाकीच्यांचं काय यांच्यापाशी. त्याच्यामुळं यांना काय कोणी मेलं काय राहिलं काय, यांना फक्त मोर्चाला गर्दी लागते. एक जात यांनी सुधरून दिली नाही आत्तापर्यंत. आता तिला माणसापास तरी हुशार झालाय, आपण आपली लढाई लढून आपण आपली जात मोठी करू कळालं. धनगरांना सुद्धा आम्ही तेच सांगतो वारंवार की आपण आपल्या जातीसाठी लढायचं बघा, कुठं कोणाच्या नादी लागतात, याच्या मोर्चाला जाऊन कुठं मंत्री हेच मंत्री होतोय, आपण आपले लेकरं बाळ मोठं करायचं बघा, प्रत्येक जातीनं आपण आपला लढा उभा करून आपण आपल्या लेकराला मिळवून दिलं पाहिजे. अशा ओबीसीच्या नावाखाली 374 75 जाती आहेत, वरच्या 4 जाती आरक्षण खात्यात आणि 370 जातीला काहीच मिळालं नाही आत्तापर्यंत, काहीच मिळालं नाही.
पण ते म्हणतात की हा GR जो आहे तो ओबीसीच्या मुळे असणार आहे, असं विजय वडेट्टीवार असं म्हणताय की त्यामुळे हा रद्द झाला.
त्याला काही नाही कळत, तेच जाऊन तिकडं काँग्रेस संपलं तिने पूर्ण.
ते ठिकठिकाणी मोर्चे काढतायत, त्यांनी इशारा सुद्धा दिला,
पुढं ठिकठिकाणी काढत तिथं जे डबकं भरलं त्याचं टमटम भरून नेलं त्याने, तेवढं नागपूरला एक आणि त्या टमटमातून उतरले आणि तेवढेच बसलं आणि हाणल्या उड्या उलशिकन आला माघारी.
पण त्यांनी सरकारला
तेव्हापासून काळा पडला ते, तुम्ही बघितलं त्याला अशा ते बिचारा काळा पडला. चांगला माणूस होता ते वडेट्टीवार, इथं आला तो अंतरवाली चांगला बोलत होता, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठवाड्यातले हक्काच्या नोंदी, आता मराठवाड्याचं गॅजेट हे, गरीब लोक आहेत मराठवाड्यात, यांना आरक्षण मिळालं, चांगलं बोलत होता. मग इथून गेल्यावर काय त्याला माथ्या सोळ उठला काय माहीत, आणि ते दुटप्पी नाही म्हणता माथ्या सोळ उठला त्याला सत्तेचा, कारण ते मराठ्यांनी आता खासदारला निवडून दिले, त्याच्यामुळे ते झालं पावसाळ्यावनी.
म्हणजे त्यांची दुटप्पी भूमिका आहे असं वाटतं मग तुम्हाला?
ते चांगला माणूस होता, कमून असा झाला काहीच माहीत नाही. एक 2-3 टमटम भरून नेले, बसला तिथं आपला आला मग.
म्हणजे कुणाच्या तरी सांगण्यावरून ते बोलत असावं.
हा राहुल गांधींनी सांगितलं असं काढ मराठीच्या विरोधात जा म्हणून. आता असं सध्या काय निवडणूक आहे, obc वाडाओढी चालली आता. येवल्याच्या अलीबाबाकडे किती, त्यांच्याकडे किती, त्याच्याकडे किती, अशी वाडातडी चालली. आणि यांना फक्त मोर्चाला आणि मतदानाला पाहिजेत, नोकऱ्याला लागतील नाही लागतील काही यांना देणं घेणं नाही. म्हणजे लय आपल्या बुद्धीची आहे.
बरं, पण ते सरकारला थेट इशारा देतात की हा GR रद्दच करा, नाहीतर मग राज्यभरात ठिकठिकाणी मोर्चे निघतील.
कोण म्हणतं त्याचं काय टमटम 2-3 भरून नेत ते, त्याचं काय खरं मग काय वाकडं होणार आहे त्याला, त्याला काय चलन नाही म्हणा.
विजय वडेट्टीवार तुमच्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली की जरांगे तुमच्यावरती म्हणजे ते असं म्हणतायत की जरांगे पाटील विसरल्यासारखे रंगवतात.
मोठा मोठा होण्यासाठी करता येते. काँग्रेस बुडाला टेकलंय पार आता. राहुल गांधीचं ऐकलं, मी सांगतो तुम्हाला, उलट त्या राहुल गांधी साहेबांनी याची अशी कानउघडणी करायला पाहिजे होती की तू त्या भुजबळच्या नादी लागून कशाला साफ करून घेतो आपण. बाकीचे नेते नाही का, obc नेते नाही तर काँग्रेसमध्ये नाहीत,
मग काँग्रेसला त्याचे परिणाम भोगावे लागतील
काँग्रेसमध्ये बाकीचे पण मोठमोठे नेते आहेत,
येणाऱ्या काळात काँग्रेसला त्याचे परिणाम भोगावे लागतील.
त्याला तर भोगावं लागते, त्याला तर 100% भोगावं लागते. बाकीचे आमच्या विरोधात बोललेच नाही काँग्रेसचे, जो बोलला त्याचाच कार्यक्रम लावायला लागतो. आता गावासरची किडे किडे नको रगडायचे.
नाही, मध्यंतरीच्या काळात तुम्ही
बाकीचे काँग्रेसवाले त्यांचं म्हणणं आहे ना गरीब मराठ्याला मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी यांनी काय केलं बाकीच्या काँग्रेसच्या नेत्यांनी, ते तर खंबीर आहेत ना आज बी, की त्यांना वाटतं मराठ्याला मिळालं पाहिजे आरक्षण, गोरगरीब मराठ्याला. त्याला एकट्या नासक्या कांद्याला नाही वाटतं आता, त्याच्यासाठी काय करून बसता पुढं. ते काळं पडले तेव्हापासून एक टमटम भरून नेलं तिने तिथं, आणि त्या टमटमातून उतरले, बोललं बोललं गेलं, त्यातले अर्धे उठून गेले जणू, गेलं माघारी.
पण हा GR रद्द व्हावा हा करावा ही प्रमुख मागणी.
हॅट हॅट काय टप्पर आहे कोणाची, कोण रद्द करतं बघतो ना मी. एवढं सोपं आहे का ते? आणि मी खमके आहे ना इथं, मी खंबीर आहे ना, आता मराठ्याला टेन्शन नाही हो. 4 दिवस लेट, काही दिवस लेट, पण मराठवाड्यातला मराठा ठोत नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षण वाचून ठेवत नाही, तो बी GR लागू करून घेणार आहे. आता हे काय करू शकतात, मला लय झालं तर बदनाम, मॅनेज होत नाही, फुटत नाही म्हणून. म्हणजे पहिल्यासारखं नाही का आपलं 1.5 वर्षापासून चालू आहे, एखादा व्हिडिओ करा तयार याचा, काहीतरी याचे रेकॉर्डिंग करा तयार, टाकून द्या, बदनाम करा. हे फक्त बदनाम करू शकतात. शरण नाही आलं ना एखादा खमक्या, तर मग हे असे बदनाम फदनाम करते, डाग लावायचं काम करते. मी भेट नाही, मी ते व्हिडिओ टाका, तुम्ही 50 टाका, तुम्हाला जसले टाकायचे तसले टाका. हां, मी गरीब मराठ्यापासून बाजूला जात नाही, गरीब मायापासून बी जात नाही, आणि आम्हाला दोघाला एकमेकापासून बाजूला जाऊन चालणार नाही. दुसऱ्यावर विश्वास ठेवून मराठ्यावर आपल्याला जमणार नाही. कोणी काही व्हिडिओ टाकीन, कोणी काही रेकॉर्डिंग टाकीन, त्यांच्यावर विश्वास वाटोळं आपलं गरीब मराठ्याचं होईल. कारण मी प्रामाणिक करतो, मी मॅनेज होत नाही म्हणून मी त्यांना खपत नाही. त्यामुळे हे असले प्रयोग होणार आहेत. आता मी मनाला ठरवून घेतले हे डाग लागायचे प्रयोग होणार आहेत, कारण ते वर्षा 2 वर्षापासून त्यांचं चालू आहे. याला व्हिडिओ टाकून बदनाम करायचं, याला काय रेकॉर्डिंग टाकून बदनाम करायचं, याला मराठ्यापासून बाजू सरकायचं, ह्यो सरकारला की मग आपलं राजकारण व्यवस्थित होतंय आणि मराठी मोठे होणार नाहीत, हे त्यांचं पण आहे. आणि मी होऊ देत नाही. टाक, तुला काय कसले बनायचे तसे बनव, पण एक ध्यानात ठेव. तू म्हणशील ते फेका अकाउंट टाकीन कशाने टाकून, आता फेका अकाउंटचं सुद्धा लागते गाठ आमच्या संग हे विसरायचं नाही कधीच. हो, तो कोणी टाकणारा, तुला जे टाकायचं टाक, तुला मदत करणारी बी जर नाही पाताळातून शोधून काढले ना तर आम्ही बी मराठीचा अवलाद नाही आमची. हा, तो फक्त करूच ते काय काय करणार आहे हे 2 दिवसात आम्हाला पुन्हा ऐकायला यायला लागलं. पहिल्यांदा येत होत तसं की कुठं व्हिडिओ बनवणार आहेत बुवा, आणि काय करणार आहेत घाण घाण, मग तुम्हाला डाग लावणार आहेत, मग तुमचं तुम्हाला ते वाईट वाटन, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, काय असे आम्हाला येऊन सांगितलं की गरीब मराठीची मोठी लढाई सुरू आहे, आता कुठंतरी मराठीत लेकराबाळात कल्याण व्हायला लागलं, हे नालायक लोक असतात, राजकारणी नाशके असतात, हे काही व्हिडिओ बनवून टाकीते काही रेकॉर्डिंग टाकीते, तर तुम्ही खचू नका. मराठ्यांना सुद्धा सांगतो की मी तर खंबीरच आहे, परंतु ज्यावेळेस असं संकट आणलं जातं ना त्यावेळेस करोडो मराठ्यांनी एका बाजूनं त्याचा कडाडून विरोधच केला पाहिजे, तरच समोरचा माणूस टिकतो आणि समाज पण टिकतो. हे असले जे नासके लोक येणारच आहेत आणि असले करणारच आहेत. मी काय भेट नाही, तू टाक काय टाकायचं ते, पण एक ध्यानात ठेव, ते विसरू नको, तू कुठे पाताळा तुला सुट्टी नाही. तू फेकून टाक, तुला कशाहून टाकायचं त्याच्याहून टाक, तू आणि तुला मदत करणारे बी कोण कोण आहेत, जर पुरे नाही याकडे त्याकडे शोधली माळ तर मग आम्हाला बी खानदान मराठीचे म्हणू नको.
पाटील, उद्या नागपूर नंतर बीडला सुद्धा मोर्चा होणार.
हे प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाहीचा अधिकार आहे, जो तो काढतो. आम्ही असे विरोध फिरोध करत नाही, विरोध फिरोध करत नाहीत. आपण आपला
पण काही मराठा समन्वयक आणि बांधवांकडून छगन भुजबळ यांना विरोध होतो.
हे बघा, ते त्यांच्या वैयक्तिक माहीत असतं. मराठा समाज असं कधीच करत नाही.
maratha समाजाचा कधी कोणाला विरोध करत नाही, कारण आमच्यावरती संस्कारच नाहीत maratha समाजावरती की कोणाच्या लेकराला विरोध कर. यांच्यावरती संस्कार आहेत, यावेळेस अलीबाबावर त्याच्यावर नालायक संस्कार आहेत त्यांच्यावरती. लोकांच्या लेकराला मिळू नये म्हणून मोर्चे काढ, आम्ही विरोध करत नाही. मग आपला असा कचका असतो, विरोध करायचा ना, समोर समोर करणार, मागून वार नाही करणार. मराठ्यांनी जर ठरवलं ना तुला पाय नाही ठेवून देणार, बिडातच काय राज्यात नाही ठेवून देणार, बिडाचा काय विषय घेऊन भरला तू, राज्यात नाही ठेवून देणार. आता ते काय पोरांनी केलं असेल ते आता ते वैयक्तिक त्यांचा मुद्दा आहे, त्यांना किती सांगितलं तरी त्यांच्या ध्यानातही येत नाही. ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, त्यांनाही भावना आहेत, त्यांचाही वैयक्तिक त्यांना मत मांडण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, त्यांनी म्हणले असतील. आम्ही असा विरोध नाही करत.
गेल्या
लोकशाहीप्रमाणे ज्याला जे करायचं ते करा.
काही दिवसापासून हा gr रद्द करावा यासाठी obc नेते एकवटल्याचं चित्र पाहायला मिळते, काय सांगणार तुम्ही त्यांना? gr रद्द करायला obc जे नेते आहेत छगन.
कोण एकवटलं? काय जे obc ते ओबीसीचे नेते नाही, ते जातीचे आहेत तात्पुरते, थोडे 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 लाभार्थी टोळीचे आहेत. हा, सगळ्या माळ्याला काही देणं घेणं नाही. हा, ही लाभार्थी माळ्याचा टोळीचा आहे, की एक हे टोळीवालाच, बाकीच्याला काही देणं घेणं नाही, धनगराला काही देणं घेणं नाही, कोणच्या ओबीसीला काही देणं घेणं नाही. आणि ओबीसीला कळालं आता यांनी तरी कोणाचं मोठं होऊन दिलंय कोणाला, तिथे जातीवादी येतं ते काढणार आहेत.
बरं, नागपूरमध्ये मोर्चा निघाला त्यावेळेस तुम्ही असं म्हटलं होता की हा मोर्चा विजय वडेट्टीवारांचा नाही तर काँग्रेसचा आहे, मग हा बीडमध्ये निघणारा मोर्चा कोणाचा आहे, काय वाटतं तुम्हाला?
सध्या तरी अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत दिसतोय सध्या तरी. रात्रीतून बदल झाला तर आम्हाला नाही माहिती, पण सध्या तरी दिसतोय, कारण त्यांचेच लोक आहेत ते सगळे. पण याच्यावरती कंट्रोल फडणवीस साहेबाचा सुद्धा असायला पाहिजे असं वाटतं. कारण फडणवीस साहेब जर म्हणले ना तुम्ही सरकारमध्ये आहेत, तुम्ही असं कसं काय करता, gr सरकारने काढला, कारण gr Fadnavis साहेबांनी काढला आणि फडणवीस साहेबांनी gr काढलेला असताना फडणवीस साहेबाच्या सरकारमधलेच मंत्री जर आमच्या विरोधात जातात, याचा अर्थ कळणार नाही आम्हाला, इतके दूध खेळे आम्ही नाही आहेत. तुम्हाला वाटत असेल मी फक्त चौथी पास हे आमकाय तमकाय, मी तुमचे सगळ्याचे पाठ पुरवणार, पुरवणे इतकी ताकद माझ्यात आहे, तेवढी हिंमत ठेवून काम करतो मी, कारण तुमचे चालबाजी तेव्हाच लक्षात येते आमच्या. आता कुठंतरी मराठ्यांच्या मनात फडणवीस साहेब चालले होते की या माणसानं मराठवाड्यातल्या मराठ्याला न्याय दिला, gr काढलाय, मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि गरीब लेकरांचं आयुष्याचं कल्याण करण्याचं काम फडणवीस साहेब करतील ही आशयाने मनामनात मराठ्यांच्या घुसले होते. परंतु ते पुन्हा पुन्हा जर डाव करणार असले, आता डावच नाही तर काय, आता आम्ही 1-1.5 महिना झाला जाऊन आलो मुंबईत, गाड्या लावलेल्या, पोलीस आत्ता नोटीस द्यायलेत, पण ताबडतोब का नाही दिल्या मग, ताबडतोब का नाही दिल्या?
हा कोणाचा डाव आहे म्हणजे?
अरे उघडच आहे ना, गृहमंत्री फडणवीस साहेब gr तुम्ही काढता, गोरगरीब मराठ्याचा सन्मान gr काढून तुम्ही केला, गोरगरीब मराठी आज तुम्हाला मानायला लागले आता. आणि एका एक 1.5 महिन्यानंतर लोकांना गाड्याला नोटीस यायला लागल्या, म्हणजे ही कोणती दुटप्पी भूमिका आहे? वार करायचा नाही असा.
एखाद्याला जवळ घेतलं ना एकदा तर पुन्हा वार नाही करायचा. मराठ्यांनी मन बदलायला सुरुवात केली नाही की फडणवीस साहेब गरिबांच्या लेकराचं कल्याण करायला लागले, पुन्हा पुन्हा वार करायची काय गरज आहे?
म्हणजे फडणवीसांनीच केलं असं.
अरे फडणवीस साहेब जर म्हणले ना तर ते तर जाऊ दे हो, ते तर चिल्लर विषय ते नोटिसाचा, ते काय फडणवीस साहेब जर सांगितलं एक मिनिटात जिकडे तिकडे होऊन जाईल, त्याचा विषय नाही. पण छगन भुजबळला जर त्यांनी सांगितलं की टप्परच नाही नाशिक सोडायची, फडणवीस साहेबांनी GR काढला ना त्या विरोधात ह्यो कस करायचं बरं येतोय, कसा येतो फडणवीस साहेब, हे कळतं लोकांना. मी म्हणतो आता मराठ्यांचे फडणवीस साहेब मी संधी देतोय, आणखीन आमचा तुमच्यावरचा विश्वास ढळलेला नाही, आणखीन ढळलेला नाही. तुम्ही जिंकलेले मन मराठ्यांचे दुखू देऊ नये ही माझी अपेक्षा आहे फडणवीस साहेब तुमच्याकडून. मराठ्यांचे मन तुम्ही जिंकलेत, मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणारे या आशेवरती मराठा समाज तुमच्याकडे बघतोय, आणि तुम्ही जे मन जिंकलेत आता गोरगरिबांचे ते मन पुन्हा दुखू देऊ नका, कारण ही जबाबदारी तुमची आहे. पुढं काय करायचं तुम्ही तुमचं बघा, आम्ही खंबीर आहेत आरक्षण घ्या.